शून्यातून विश्व निर्माण करणारे नवनाथ शेठ ऐवळे. वादळांशी केले दोन हात, प्रत्येक पावलावर होती कष्टाची साथ, येणाऱ्या संकटांना तुम्ही दिली मात, जीवनात मिळवले तुम्ही यश थाटामाटात. कष्टाची प्रचंड क्षमता, आकाशी झेप घेण्याचे स्वप्न, परिस्थितीशी दोन हात करण्याची इच्छा आणि सेवाभावी वृत्ती यामुळे चर्चेत आलेले आटपाडी तालुक्यातील बोंबेवाडी गावचे सुपुत्र नवनाथ शेठ ऐवळे हे व्यक्तिमत्व म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारे विलक्षण योद्धे आहेत. घरची गरिबी परिस्थितीमुळे अर्धवट सोडावे लागलेले शिक्षण, मिळेल ते कष्ट करून स्वतःचा आणि कुटुंबाच्या उन्नतीचा ध्यास घेऊन बोंबेवाडी येथील नवनाथ ऐवळे या तरुणाने गाव सोडले. संकटामुळे रडत बसण्यापेक्षा त्याच्याशी दोन हात करण्याची उर्मी अंगी असलेल्या या तरुणाने संकटाविरोधातच बंड केलं आणि हे बंड यशस्वी करून आज नवनाथ ऐवळे हे बोंबेवाडीसह पंचक्रोशीत नवनाथ शेठ बनले. मिळेल ते काम करणे, त्यातून दोन वेळच्या जेवणाची सोय करणे आणि अहोरात्र झगडत स्वप्ने पूर्ण करण्याचा ध्यास घेऊन नवनाथ यांनी खेळण्या बागडण्याच्या वयात घर आणि गाव सोडले. सुमारे 10 वर्ष इतरांच्या गलाई दुकानात कामगार म्हणून काम केलं. जिद्द, प्रामाणिकपणा आणि प्रत्येक कामाला देव मानून नवनाथ यांनी हाल झाले तरी हार होऊ देणार नाही ही भूमिका सार्थ ठरवली. भूतकाळात सोसलेल्या यातना मुळापासून नष्ट करण्याचा त्यांनी विडाच उचलला. मिळेल तिथे त्यांनी आपल्या चांगुलपणातून लोकांची मने जिंकली. उरात बाळगलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी त्यांनी छत्तीसगड गाठले. बिलासपूर येथे त्यांनी स्वबळावर छोटेखानी गलाईचा व्यवसाय सुरू केला. चांगुलपणा आणि प्रामाणिक सेवेतून नवनाथ ऐवळे यांनी व्यवसायात बस्तान बसवले. बोंबेवाडी गावातून बाहेर पडून सुमारे 25 वर्षापूर्वी सुरू केलेला प्रवास आज एका यशोशिखरावर पोहोचला आहे. काळ बदलला तसे नवनाथ आणि त्यांच्या कुटुंबियांचेही दिवस बदलले. आज नवनाथ सर्वांचे लाडके नवनाथ शेठ बनले आहेत. आपली परिस्थिती बदलली, प्रगती झाली तरी पाय जमिनीवर ठेवून त्यांची वाटचाल भक्कमपणे सुरू आहे. गलाई व्यवसायात एक यशस्वी व्यक्तिमत्व म्हणून नवनाथ शेठ यांनी लौकिक प्राप्त केला तरी त्याचा कुठेही मोठेपणा त्यांच्या अंगी नाही. साधेपणा, सर्वांशी हसतमुख आणि विनम्रपणे व्यवहार करणारे नवनाथ शेठ आज सर्वसामान्यांचे अश्रू पुसण्यासाठी तत्पर असणारे मदतगार म्हणून प्रसिद्ध आहेत. बोंबेवाडीतील गरजूंच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना सढळ हाताने आर्थिक मदत करण्यासाठी नवनाथ शेठ अग्रभागी आहेत. लक्ष्मी मातेचा वरदहस्त लाभलेल्या नवनाथ शेठ ऐवळे यांनी गावातील लक्ष्मी देवीच्या प्रत्येक धार्मिक सोहळ्यात मदतीसाठी तत्पर असतात. कुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी ते सदैव पुढे असतात. कुस्तीपटू, तालीम, गावातील कुस्ती मैदान त्यांना ते मदत करतात. गावातील नावाजलेली पहिली कुस्ती आजही नवनाथ शेठ यांचीच असते. गतवर्षी त्यांनी कुस्ती मैदान यशस्वी केलं.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, गोरगरिबांच्या मुला-मुलींच्या लग्नासाठी आर्थिक मदत, वधूवर मेळाव्याला मदत करणारे नवनाथ शेठ सदैव प्रसिद्धीपासून दूर राहिले. मी शून्यातून इथपर्यंत पोहोचलो आहे. जे काही मला मिळाले आहे त्याचा लाभ इतरांनाही झाला पाहिजे, अशी प्रांजळ भावना असलेले नवनाथ शेठ आपल्या दातृत्वासाठी लोकांच्या हृदयात घर करून आहेत. समाजासाठी काम करताना लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी काम करणारे नवनाथ शेठ ऐवळे म्हणजे मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस आहे. महाराष्ट्राचे लाडके नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी घनिष्ठ नाते असलेले नवनाथ शेठ समाजकारणातून ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. बोंबेवाडीचे हे सुपुत्र छत्तीसगड गलाई असोसिएशनचे महासचिव म्हणून ठसा उमटवत आहेत. समाजातील उपेक्षित, वंचित घटकांप्रती आस्था असणारे, प्रचंड स्वाभिमानाने सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना करणारे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि आमचे जिवलग मित्र नवनाथ शेठ ऐवळे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. माननीय जनार्दन मोटे सर, बोंबेवाडी. आज बैलगाडा शर्यत. छत्तीसगड गलाई असोसिएशनचे महासचिव, प्रसिद्ध गलाई व्यावसायिक, बोंबेवाडी गावचे सुपुत्र माननीय नवनाथ शेठ ऐवळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. बोंबेवाडी आंबेवाडी फाटीवर सकाळी 7 वाजल्यापासून बैलगाडी शर्यत होणार आहे. लाखोंच्या बक्षिसांची शर्यत एक पर्वणी असून त्याचा लाभ बैलगाडा चालक मालक, शेतकरी, शर्यतप्रेमी आणि आटपाडी तालुक्यातील लोकांनी घ्यावा.